आताची सर्वात मोठी बातमी वर्ध्यातून. वर्ध्याच्या सिव्हिल हॉस्पिटल येथे लागली आग. सिव्हिल हॉस्पिटल येथील धक्कादायक घटना. इमारत क्रमांक दोनच्या तिसऱ्या मजल्यावर आग लागल्याची माहिती. नवजात शिशु वार्डात आग लागल्याची प्राथमिक माहिती. लागलेल्या आगीमध्ये रुग्ण व नवजात शिशु बालक अडकल्याची व्यक्त केली जाते भीती. अचानक आग लागल्यानं रुग्णांमध्ये भीतीचं वातावरण. रुग्णालय प्रशासनाकडून भरती असलेल्या वार्डमध्ये काच फोडून रुग्णांना बाहेर काढण्याचे शर्तीचे प्रयत्न. प्रशासकीय सिव्हिल हॉस्पिटलच्या तिसऱ्या माळ्यावर ही आग लागल्याची माहिती. घटनास्थळी पोलीस, अग्निशामक दल घटनास्थळी दाखल. आताची मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. वर्ध्याच्या सिव्हिल हॉस्पिटलला लागली आग. तेहतीस रुग्ण आणि नातेवाईकांना काढले वार्डातून बाहेर. कोट्यवधी खर्च करून बसवण्यात आलेली अग्निशमक यंत्रणा ठरली निकामी. आताची सर्वात मोठी बातमी वर्ध्यातून. वर्ध्याच्या सिव्हिल हॉस्पिटल येथे लागली आग. सिव्हिल हॉस्पिटल येथील धक्कादायक घटना. इमारत क्रमांक दोनच्या तिसऱ्या मजल्यावर आग लागल्याची माहिती. नवजात शिशु वार्डात आग लागल्याची प्राथमिक माहिती. लागलेल्या आगीमध्ये रुग्ण व नवजात शिशु बालक अडकल्याची व्यक्त केली जाते भीती. अचानक आग लागल्यानं रुग्णांमध्ये भीतीचं वातावरण. रुग्णालय प्रशासनाकडून भरती असलेल्या वार्डमध्ये काच फोडून रुग्णांना बाहेर काढण्याचे शर्तीचे प्रयत्न. प्रशासकीय सिव्हिल हॉस्पिटलच्या तिसऱ्या माळ्यावर ही आग लागल्याची माहिती. घटनास्थळी पोलीस, अग्निशामक दल घटनास्थळी दाखल. आताची मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. वर्ध्याच्या सिव्हिल हॉस्पिटलला लागली आग. तेहतीस रुग्ण आणि नातेवाईकांना काढले वार्डातून बाहेर. कोट्यवधी खर्च करून बसवण्यात आलेली अग्निशमक यंत्रणा ठरली निकामी.